वांगदरी गावचे सुपुत्र डॉक्टर गौरव रमेश नागवडे हे आपल्या दिंडीला औषध गोळ्या सर्व देण्यासाठी आलेले आहेत. तिथून पुढच्या काळामध्ये सुद्धा या यांच्या डॉक्टरांकडून अशीच वारकऱ्यांची सेवा घडावी अशी प्रभू पांडुरंगचरणी सर्व वारकऱ्यांच्या प्रार्थना करूया. आणि हे सर्व होण्यासाठी प्रभू पांडुरंगाने या डॉक्टरांना त्यांच्या परिवाराला उदंड आरोग्य द्यावे हे पुन्हा एकदा प्रार्थना. सर्व वारकऱ्यांच्या वतीनं डॉक्टरांना कोटी कोटी धन्यवाद. डॉक्टर गौरव नागवडे हे औषध हे पुढे भाऊ उभा राहा, भाऊ भाऊ उभा राहा. भाऊ पुढे उभा राहा, भाऊ. या ठिकाणी ते डॉक्टर औषध आपल्याला दिंडी सोहळ्याला सुपूर्द करत आहेत. Bajirao Deshmukh शूटिंग घेत आहे. संत सेना महाराज पायी दिंडी सोहळा आणि Bajirao Deshmukh सत्कार करा, लगेच सर्व दिंडी सोहळा पाहावयास मिळेल. धन्यवाद. डॉक्टरांना या ठिकाणी श्रीफळ देत आहे, भाऊ त्यांना श्रीफळ देत आहेत.
माईक आण, माईक.
आणि डॉक्टर आपल्या सर्व वारकऱ्यांना 2 मिनिटं शुभेच्छा देत आहेत. भाऊ त्यांना श्रीफळ देत आहेत. बुक्यात आला, बुक्यात बुक्याचं ताट कोण नेलंय? ताट इकडे ना, चला. ताट तिकडे नेलंय. द्या द्या द्या. ए, ताट इकडे का? थोडं थोडं ना.
माझं लय फोटो नका नको बाबा.
तुम्ही मेन आहे.
कोण मी काय मी
पुढं पुढे ना माणसं जाऊन नका दिंडीतले. काय माहिती का, पुढं लय अपघाती होते. मी पाहतो ना त्याच्यामुळे. थांब ना, थांब थांब थांब. ए.
पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सेना महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. डॉक्टर नाश्ता घ्या. आपल्याच गावचे हॉटेल चालक संतोष निकम, उपसरपंच चहा हॉटेल यांनी सुंदर असा नाश्ता या ठिकाणी दिला आहे. तिथून पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा संतोष निकम यांच्याकडून अशीच वारकरी सेवा घडावी अशी प्रभू पांडुरंगांनी प्रार्थना. चला.